आमदार जितेंद्र आव्हाड यांची पत्रकार परिषद. पहिल्या टप्प्यानंतर अकरा दिवसांनी, दुसऱ्या टप्प्यानंतर चार दिवसांनी मतदानाची अंतिम टक्केवारी निवडणूक आयोगाने जाहीर केली. ही आकडेवारी आयोगाने आधी जाहीर केलेल्या मतदानाहून तीन ते पाच पॉईंट पंच्याहत्तर टक्के अधिक आहे. निवडणूक आयोगाने याचा खुलासा करावा. मी जे काही बोलतोय, दाखवतोय, पुराव्यानिशी आहे. यांना पराभवाची भीती दिसते असं विरोधक बोलतील, पण यांना भीती दिसते म्हणून हे असे सर्व धंदे करत आहेत. हिंदुत्वाचा त्याग मार्ग फेल गेला, हिंदुत्वाचा त्यांचा मार्ग फेल गेला आहे. निवडणूक आयोग मतदानाचा आकडा देत का नाही? टक्केवारीच का? इतर देशात लोकशाहीबद्दल राज्यकर्त्यांना चिंता असते, मात्र इथे काहीच नाही. निवडणूक आयोग कठपुतली आहे. हा महाराष्ट्र कोणी हातात आणून दिला नाही. अनेक हुतात्मे यासाठी झाले आहेत. महाराष्ट्र हा पोवाड्याने गाजला, डफावर मुंबई पेटवली. महाराष्ट्र कधी दिल्लीसमोर झुकला नाही, पण आज गुजरातची भरभराट करण्यासाठी महाराष्ट्राचा गळा घोटला जात आहे. उद्योग बाहेर नेले जात आहेत. त्यांनी वे त्यांचा वेगळा मार्ग स्वीकारला आहे. यावर मला काही बोलायचं नाही. शरद पवार हा माझा बाप आहे. कोणी कोणाला देव मानत बसू नका.
उम्मीदवार डंके के चोट पे बोलते हैं कि हमको चार सौ पार करो, हम संविधान बदल देंगे. उनको चुनाव से हटाओ. हम नहीं बोले ना, ये तो दरवाजा आपने खोला, तब हमको भय लगने लगा. जब आपने चार सौ पार का नारा दिया और उसके ऊपर आपके खासदार बोलने लगे कि चार सौ पार देंगे तो हमको संविधान बदलने को मिलेगा, ये हम नहीं बोले ना, ये तुम्हारे ही लोग बोल रहे थे, अपने मुंह से बोल रहे. आनंद कुमार हेगड़े ने पहली बार कहा था, उसके खिलाफ आज कुछ आज भी कुछ एक्शन नहीं हुई है. वो बाद में पहली पहले एक औरत ने कुछ बोला था महाराष्ट्र में, मुंडे का ही अपने क्या उसका नाम, पंकजा मुंडे ने बोला था. हम तो नहीं बोल रहे थे, तुम्हारे लोग बोल रहे थे संविधान बदल देंगे. पवारांचं महाराष्ट्राला योगदान हे अविस्मरणीय आहे. त्यांच्या जवळपासही एकही नेता पोचू शकत नाही आणि याची कबुली खुद्द जिवंत असताना गोपीनाथ मुंडेंनी दिलेली आहे. हे गोपीनाथ मुंडा मुंडे हे एकच नेते होते जे शरद पवारांच्या जवळपास होते जनमानसाचं नेतृत्व करताना. ते म्हणतात की शरद पवारांसारखा नेता नाही, बाकीच्यांचं तुम्ही विचारात पण घेत नाही.
सध्या ते उपमुख्यमंत्री, त्यांना काय वाटतं, एकंदरीत मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न होते का त्यांचे आधी?
त्यांची स्वप्न काय होती मी कधी ऐकली नाही, पाहिली नाही आणि त्यांच्या एवढाही जवळ नव्हतो की ते कानात माझं माझ्या सांगतील की माझं स्वप्न हे होतं. त्यांनी त्यांचा मार्ग स्वीकारला, ते त्याच्याबद्दल आम्हाला काय बोलायचं नाही. आणि मी हे म्हणतो मी शरद पवार हा माझा बाप आहे म्हणतो, मी त्यांना देव कधीच नाही म्हणत. कोणालाही देवत्व देऊ नका. एक गाणं आहे माहिती आहे, दे जाते भगवान को धोखा, इंसान को क्या छोड़ेंगे, कसमे वादे प्यार वफा का नाते है ना तो. नुसती नाती नावापुरती असतात हो, म्हणजे देवाला धोका द्यायला सोडत नाहीत, हे माणसाचं काय आले. अशी पुराण्या जमान्यात लिहून ठेवलेली गाणी गाणी अशी पटकन आठवली पाहिजे.